उन्हाळा आहे, थंडगार प्यायला सगळ्यांना आवडतो. या पद्धतीने पन्ह्याचं प्रीमिक्स करून ठेवताल तर अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तुम्ही पन्हं तयार करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे गुळाच्या फ्लेवरची आणि साखरेच्या फ्लेवरची. अतिशय साधा आणि सोपा प्रकार आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे. पाहुणे आले तर किंवा तुम्हाला जर थंडगार प्यायचं असेल तर पटकन तुम्हाला करून देता येईल असा प्रकार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तोतापुरी कैरी दोन घेतलेले आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. त्यानंतर यावरचं पूर्ण आपल्याला या पद्धतीने साल काढून टाकायचं आहे. साल काढून त्यानंतर उकडून घ्यायचं आहे. साल काढल्यामुळे आपलं काम पटकन होतं, त्यामुळे सुरुवातीलाच मी साल काढून घेत आहे. आता साल काढून घेतल्यानंतर देठाकडचा भाग जो आहे कट करून घ्यायचा आणि त्याच्या या पद्धतीने थोड्याशा मोठ्या फोडी चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे राहिलेल्या कोई आहेत ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर कोयला जर गर असेल तर ते सुद्धा उकडल्यानंतर निघून येतो. इथे मी तीन शिट्या मध्यम गॅसवर करून घेणार आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आपली कैरी जी आहे छान असं उकडल्या गेलेली आहे. शक्यतो तोतापुरी कैरीची करा, म्हणजे आंबट नसते आणि त्याचबरोबर साखर किंवा गुळाचं प्रमाण कमी लागतो. तर या ठिकाणी इथे हे कोय बाजूला काढून ठेवत आहे, चमच्याने याचा गर काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला हे जे गर आहे कैरीचा मोजून घ्यायचा आहे. तर एक कप इथे मी कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच कपने चिरून घेतलेला गूळ दीड कप इतकं टाकून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण एक अर्धा चमचा इतकं सैंधव मीठ किंवा साधं मीठही तुम्ही वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा विलायची सोलून यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी भाजलेले जिऱ्याचे पूड टाकून घेतलेले आहे. सोबतच एक पाव चमचा इतकं काळं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं झाकण लावून मिक्सरला छान असं एकसारखं फिरून घ्यायचं आहे. इथे आपलं गुळाच्या फ्लेवरचं पन्ह्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. या पद्धतीने डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवताल तर तर हे पन्ह्याचं प्रीमिक्स साधारण महिनाभर खराब होत नाही. आता झाकण लावून याला बाजूला ठेवूया. त्याचबरोबर आता साखरेचं पन्हं किंवा पुदिना फ्लेवरचं पन्हं कसं करायचं ते पाहूया. इथे मी कैरीचा गर घेतलेला आहे एक कप भर इतकं. त्याच कपाने साधारण दीड कप इतकं यामध्ये साखर टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी अर्धा चमचा काळे मिरे पूड टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा सैंधव मीठ टाकून घेतलेला आहे आणि सोबतच पाव चमचा इतकं काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा इतकं भाजलेल्या जिऱ्याची पूड, मूठभर इतकं पुदिन्याची पानं टाकून घेतलेली आहे. आता झाकण लावून या मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे आपलं साखरेचं म्हणजेच पुदिना फ्लेवरचं पन्हं तयार झालेलं आहे.
हे सुद्धा डब्यामध्ये भरून ठेवूया. तर या पद्धतीने दोन प्रकार तुम्ही करू शकता किंवा जो कोणता प्रकार तुम्हाला आवडतो ते तुम्ही करू शकता. आता यापासून पन्हं कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी दोन ग्लास घेतलेला आहे. पहिल्या ग्लासमध्ये एक मोठा चमचा इतकं पन्ह्याचं प्रीमिक्स टाकून घेतलेलं आहे. पाणी प्यायचा जो ग्लास असतो त्यापेक्षा हे मोठं आहे. पाणी प्यायचा जो ग्लास असतो तेवढा जर घेत असाल तर प्रीमिक्स थोडंसं कमी टाकलं तरी चालतो. तर या ठिकाणी भरून असं पाणी टाकून घेतलेलं आहे. माठातलं थंड असं मिक्स करून घ्यायचं. तयार झालं इथं आपलं गुळाचं पन्हं, काही टाकायची गरज नाही. तर या ठिकाणी इथे आपल्याला साखरेचं पन्हं किंवा पुदिना फ्लेवरचं पन्हं कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी सुद्धा सेम एक मोठा चमचा इतकं प्रीमिक्स टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये भरून असं माठातलं थंड पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तयार झालं अगदी काही सेकंदामध्ये आपलं पन्हं. तर या ठिकाणी तुम्ही यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकू शकता किंवा बर्फसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.